आता नाश्ता करण्यासाठी टोकावडे येथे थांबलोय. टोकावडेला येथे हा टोकावड्याचा हॉटेल. त्याचबरोबर ही आमची गाडी आहे. आम्ही चाललो अण्णा हजारे साहेबांकडे. लेण्याद्री येथे समृद्धी हॉटेलमध्ये आम्ही थांबलेलो होतो. मुक्काम करून आता इथनं राळेगण सिद्धी 80 किलोमीटर आहे. पुढील प्रवास.
हा हॉटेल आहे, या हॉटेलमध्ये आम्ही थांबलेलो. पुढील रस्ता जातो हा राळेगण सिद्धी येथे रस्ता जातो. समोरच ऊसाची शेती आहे बघा. लाईनीत भरपूर रेस्टॉरंट हॉटेल आहे. हा पुढील सरळ रस्ता पकडून राळेगण सिद्धीला जाऊ. हॉटेल आहे ज्या हॉटेलमध्ये आम्ही थांबलो तिथे समोर इथे बघा रूम दिसत आहेत बघा, हॉल्स वगैरे आहेत. समोर गाडी लागलेली आहे आणि लोक. आता आम्ही निघतोय समृद्धी हॉटेलमधून राळेगण सिद्धी येथे जाण्यासाठी. ही गाडी आहे आमची, ही गाडी आहे आमची. या गाडीने आता आम्ही निघतो.
आज मोबाईलचं काम नाही ना.
मीटिंग असेल ठिकाणी पोहोचलेलो होतो आम्ही. आता किती वाजलेत?
10:25, 10:30.
10:25 झालेले. मीटिंगच्या ठिकाणी पोहोचलो आम्ही आता.
मंदिरात मीटिंग आहे. इथं शिबिराचे इथे स्टॉल लावलेले आहेत, त्याला जे पाहिजे ते घेऊ शकताय तुम्ही.
है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज धनुष के बाण में.
आणि कसा कायदा वृद्धिंग होईल आणि महाराष्ट्रातून भ्रष्टाचार वगैरे नामनिशान मिटेल, हे जर अण्णांना ऐकायला मिळालं, माहिती अधिकार कायद्यामुळे कमी झालेला आहे, तर अण्णांना फार छान वाटेल. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, कुणीही जागा सोडायची नाही, आपल्या जागेवरती बसूनच राहायचं आहे. अण्णांसोबत फोटो काढण्यासाठी कुणीही पुढे जायचं नाही, कार्यक्रम फोटो काढायचे नाही असं रिस्ट्रिक्शन आहे. ती जागेवरती बसूनच या कार्यक्रमाला योगदान द्यायचं आहे.
या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्वांनी मोठ्याने टाळ्याच्या कडकडामध्ये या ठिकाणी अण्णांचं आपण स्वागत करूया. नावात तुमच्या सहृदयता, हृदयात तुमच्या भावप्रेमाचे झरे वाहती निराकार पाण्याचे, फुलले राळेगण. लगेच या अधिवेशनाचं उद्घाटन. समाजकार्यी तुम्ही धुरंधर, युगायुगांचे तुम्ही युगंधर, कृतार्थ होऊ जीवन आलेख, गगनास भिडू दे अपार, गगनास भिडू दे अपार. आदरणीय अण्णा पद्मभूषण अण्णा हजारे, माहिती अधिकाराचे जनक, यांचं स्टेजवर आगमन झालेलं आहे. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी विवेक वेलणकर सर, राज्याध्यक्ष शेखर कोलते सर, तसेच दादू बुळे सर आणि रेखा साळुंके मॅडम, आपणास विनंती करतो की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं. राजा शिवाजी होईल काय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी अण्णांच्या हस्ते पूजन होत आहे. कारण ह्या प्रतिमा तुम्हाला आम्हाला एक प्रेरणा देणाऱ्या प्रतिमा आहेत. यांचं कार्य, यांच्या कार्याची एक शिदोरी तुमच्या आमच्या पाठीशी सतत उभी. रीतसर उद्घाटन आदरणीय अण्णा आपण करावं.
अण्णा, तुम्ही आमच्या राज्याची, आमच्या देशाची वैचारिक संपत्ती आहात. ती संपत्ती आम्हाला हिमनगरासारखी जोपासली पाहिजे, जगली पाहिजे, तेच आमचं आद्य कर्तव्य आहे. तेज आहे तुमचे सूर्यचंद्राहूनही जास्त, तुमच्या या बोलण्याचा शब्दातच आहे अर्थ, जीवनाचे आहे तेच शास्त्र. आदरणीय अण्णा, पंथी जपून ठेवा, अंधार फार झाला, थोडा उजेड ठेवा अंधार. विचाराची पंथी, एका पंथीनं हजार पंथ्या या महाराष्ट्रामध्ये क्रांतीच्या, विचाराच्या, माहिती अधिकाराच्या पेटल्या पाहिजेत. तोच या अधिवेशनाच्या पाठीमागचा उद्देश आहे आणि त्याचसाठी हे आज माहिती अधिकार.
माहितीच्या अधिकाराचे शिबिरं खूप झाली, पण माहितीचा अधिकार कार्यकर्ता फेडरेशन यांच्यामार्फत तुम्ही आजच इथे आलात असं मला समजलेलं आहे, म्हणून तुमचं सर्वप्रथम स्वागत करतो. माहितीचा अधिकार एक क्रांतिकारक कार्य, क्रांतिकारक म्हणून 2003 मध्ये मी 10 वर्ष यासाठी लढलो. 10 वर्ष कोणाचं काही घेता न घेता, कोणाचं काही कोणाकडे काही न मागता, फक्त समाज हितासाठी, राज्य आणि राष्ट्रहितासाठी माहितीचा अधिकार हा देशाला मिळाला पाहिजे यासाठी मी खूप प्रयत्न केले. अधिकार इकडे आल्यानंतर मग केंद्रामध्ये सुद्धा मी खूप भांडलो, खूप लढाई केली आणि शेवटी 2005मध्ये भारत सरकारने सुद्धा माहितीचा अधिकार देशाला दिला. हा देशाला तो त्यांना मिळाला पाहिजे. 26 जानेवारी 1950 साली प्रजासत्ताक आलं. प्रजासत्ताक, प्रजा मालक झाली. सरकारी तिजोरी त्यांची आहे, ते तिजोरीचे मालक झाले. माझ्या तिजोरीतला पैसा कुठं कुठं जातो, काय काय खर्च होतो, काय काय कामं करतात, हे समजण्याचा अधिकार प्रत्येक नागरिकाला आहे. माहिती घेण्याचा त्यांचा अधिकार आहे, माहिती देण्याचा अधिकाऱ्यांचा कर्तव्य आहे. तुम्ही सेवा करता, सरकारी तिजोरी तुमच्या हातात दिलेले, सेवक म्हणून सर्व सरकारी तिजोरीमधले जेवढे कार्यकर्ते आहेत ते त्यांचा सर्वांचा अधिकार आहे. म्हणून मी खूप लढलो आहे. आणि नुसतं माहितीचा अधिकार नाही, आम्ही बोलत नाही. माझी विनंती आहे तुम्हा सर्व कार्यकर्त्यांना, 10 कायदे आले, 10 कायदे, वेगवेगळे कायदे. माहितीचा अधिकार तर आला, दप्तर दिरंगाई, दप्तर दिरंगाई. मी एखादं पत्र दिले आणि त्याचं वेळेत काम होत नसेल तर दप्तर दिरंगाईमध्ये तुम्हाला तो घेण्याचा अधिकार आहे. दप्तर दिरंगाई. पण या जन्मामध्ये जन्म दिला कशासाठी दिला याचा विचार केला पाहिजे. मी जन्मात आलो, माझं कर्तव्य काय, मला जायचं आहे कुठं, ईश्वराने मला जन्म दिला, मी जायचं कुठं, त्यासाठी काय करावं लागेल, हे सगळं विचार केला पाहिजे. म्हणून मी अधिक काही बोलणार नाही. माझी विनंती एका जागी वेळ मिळाला तर प्रश्नोत्तर व्हावे, प्रश्नोत्तर. जे तुम्ही पाहिलंय हे पाहून आता तुम्ही पाहिलं नाही, गाव पाहिलं नाही, हे गेलं गुजरालं गाव गुजरा झालेलं गाव, ज्या गावात 35 दारूच्या भट्ट्या होत्या, असं गाव, बिडी नाही, सिगरेट नाही, असं गाव असं होऊ शकतं. त्यासाठी कार्यकर्त्याची जबाबदारी फार मोठी असते. तुम्ही कार्यकर्ते म्हणून काम करत असताना तुमच्या शब्दाला वजन आलं पाहिजे. शब्दाला वजन येत नाही तोपर्यंत तुम्ही जे बोलता त्याचा प्रभाव पडणार नाही. शब्दाला वजन यायचं असेल त्यांना अपमान गिळता आलं पाहिजे. हे व्रत जर घेतलं तर अण्णा हजारेपेक्षाही तुम्ही फार मोठं काम करू शकाल असा मला विश्वास आहे.
अधिक न बोलता बराच वेळ झाला. आमचे जुने वेलमकर बऱ्याच वर्षातून भेट झाली आज, चांगलं आहे. अधिक न बोलता पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की राळेगण सिद्धी परिवाराने, हे परिवार आहे, हे सरपंच वगैरे हे असतील पण परिवार, राळेगणमधले जेवढे पत्र जातात ना शासनाला वगैरे, राळेगण सिद्धी परिवार लिहितात. परिवार, पारिवारिक नातं जोडावं असं विनंती करतो. आणि अधिक न बोलता इथं सांगतो.
माहिती अधिकारामुळं आपला सर्वांचं काम सोपं झालं, परंतु माहिती अधिकार कसा वापरावा, किती कुठं वापरावा, काय करावं याच्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन अण्णा जसं म्हणले प्रश्न उत्तरं करावीत आणि तो सोडवण्याचा अजून प्रयत्न करावा. मी माझ्या गावाबद्दल फक्त 2 मिनिटात सांगणार आणि माझं मनोगत संपवणारे अण्णांनी सांगितलं बस्ती दारूच्या भट्ट्या. आता तुम्ही महाराष्ट्रातून आलेला आहात, तुम्ही पुण्यातून आले असता तर सगळी गोष्ट माहिती, पण महाराष्ट्रातून अनेक ठिकाणाहून आपण सर्व कार्यकर्ते आलेले आहेत. अण्णांनी पूर्वी मिलिटरीमध्ये सर्व्हिस करून रिटायर झाल्यानंतरच या गावचा विकास काम करण्यात का सुरुवात केली, तर ह्या गावाची एक राख झाल्यासारखं होतं. प्रत्येक घरात दारू मिळत होती पण चहाला दूध नव्हतं आणि व्यसनाधीन झालेलं हे गाव होतं. एक दारूचा व्यवसाय बंद करायचं म्हणलं तर 2 पोलिसाच्या गाडीचे ताफे लागतात आणि मग तो बंद करावा लागतो. परंतु कुठल्याही पोलिसाच्या गाडीचा वापर न करता बस्ती दारूचे व्यवसाय बंद करण्यात आले. दारूधंदे बंद झाल्यानंतर त्याच्या उपजीविका त्याच्यावर होत्या, त्या उपजीविका सोडवण्याचा प्रयत्न अण्णांच्या माध्यमातून झाला. या गावाला पूर्वेकडून पश्चिमेकडे उतार आहे. पाऊस झाला की सर्व पाणी वाहून जायचं आणि फक्त 200 एकर जमीन आमची ओलिताखाली होती. आज आमची 2000 एकर जमीन ओलिताखाली आहे. त्याचं कारण फक्त अण्णा आहेत. आणि देशामध्ये वॉटर सेट डेव्हलपमेंट जे काम झालं ते राळेगणच्या धर्तीवर झालं. मग आम्ही सामुदायिक पद्धतीने श्रमदानातून पहिल्यांदा बंधारे बांधले.
संघर्ष योद्धा म्हणून आज देशामध्ये गाजतो आहे, त्यांना मनोज जरांगे पाटील यांना मी भेटायला गेलो होतो. अण्णा त्यांनी सांगितलं की या देशासाठी, या माहिती अधिकार कायद्यासाठी अण्णा हजारे या वयामध्ये उपोषण करून 17 दिवस उपाशी राहू शकतात, तर मी का नाही? तुमचा आदर्श समोर ठेवून मनोज जरांगे पाटलांनी अण्णा उपोषण केलेलं आहे. त्यांनी मी चर्चा करताना मला त्यांनी सांगितलं.
राळेगण सिद्धी इथून आम्ही आता घराकडे प्रवास करतोय. बघा इकडे, चला निघतोय आम्ही आता.
असं नाही, ती त्यांच्या विकण्यापुरतीच बनवतात, पण मस्त असतात.
ना गाडीत माळशेज घाटात धुकं पसरलेला आहे, धुकाच धुका फुल आहे एकदम.
हो.
पोरांना मस्त थंड थंड वाटत असेल. समोर गाडीतल्या वर निघाले ते.